नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची महत्त्वाची अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, आत्ताची मोठी बातमी आहे. पात्र अपात्र महिला यादी संदर्भातची तारीख जी आहे ती तारखेसंदर्भातची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय माहिती आपल्याला या ठिकाणी पाहणार आहे. बघा, ह्या दिवशी तुमची जी काही यादी आहे ती लावली जाणार आहे. आता कोणत्या दिवशी तुमची यादी लावली जाणार आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सर्व महिलांनी व्हिडिओला लगेचच लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी कळणार आहे. तुमची यादी जी आहे त्या यादी संदर्भाची संपूर्ण हालचाली ज्या आहेत त्या सुरू झाल्या आहेत आणि त्या संदर्भाची संपूर्ण अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर पाहू शकता बघा, आत्ताची मोठी बातमी ह्या ठिकाणी आहे. पात्र अपात्र महिलांच्या यादी संदर्भाची संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच काही महिलांचे जे काही माता भगिनी आहेत महाराष्ट्रातील त्यांचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याचे देखील उत्तर आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, पात्र अपात्र यादीच्या संदर्भाची जी काही तारीख आहे, ज्या दिवशी तुमची यादी लागणार आहे त्या संदर्भाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर बघा, सर्व माता भगिनींसाठी आनंदाची बातमी आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत नाशिक जिल्ह्यात आतापर्यंत 6.5 लाख महिलांची नोंदणी झाली. बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नाशिक जिल्हा लिहून पाठवायचे. बघा, नाशिक जिल्ह्यातील महिलांसाठी या ठिकाणी आतापर्यंत 6.5 लाख अर्जांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. 6.5 लाख महिलांची जी नोंदणी आहे ती झालेली आहे. आणि पुढे पाहू शकता बघा, अर्जांची छाननी देखील सुरू झाली आहे. तुम्ही जे अर्ज भरलेले आहेत त्या अर्जांची देखील छाननी या ठिकाणी सुरू झाली आहे, म्हणजेच अर्जांची तपासणी सुरू झाली आहे. पात्र अपात्र यादी जी आहे ते बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू झाले आहे. लवकरच तुमची जी यादी आहे ती जाहीर केली जाणार आहे. आता बघा, यासाठी सर्व महिलांनी लगेचच या व्हिडिओला लाईक करून टाका आणि लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जास्तीत जास्त शेअर पण करून टाका हा व्हिडिओ. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये 6.5 लाख महिलांची नोंदणी झाली आणि अर्जांची छाननी देखील सुरू झाली आहे. आता ही माहिती कोणी दिली तर बघा, ऑफिशियली ही माहिती आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण माहिती बघा. तर बघा, माता भगिनींनो, नोंदणी केलेल्या अर्जामध्ये 3,69,696 महिलांनी ऑफलाईन तर 2,87,378 महिलांची ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. बघा, ऑनलाईन ज्यांनी ज्यांनी नाशिकमधून अर्ज केलेला आहे त्यांचे देखील या ठिकाणी अर्ज जे आहेत ते पोहोचलेले आहेत. बहुतेक महिलांना या ठिकाणी वाटतंय की आमचा जो काय अर्ज आहे तो त्या ठिकाणी पोहोचला आहे किंवा नाही, भरला गेला आहे किंवा नाही. तर पाहू शकता बघा, ऑनलाईन जे अर्ज आहेत ते देखील या ठिकाणी पाहायला मिळते. 2,87,378 अर्ज जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी नोंदणी केली गेलेली आहेत आणि ऑफलाईन जे आहेत ते 3,69,696 महिलांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत ते भरले आहेत. तर बघा, ही आकडेवारी जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नागरी, अंगणवाडी, ग्रामीण क्षेत्र अशी मिळून आहे. प्राप्त अर्जांची छाननी सुरू असल्याची माहिती जिल्हा प्रशासनामार्फत देण्यात आली आहे. बघा, जिल्हा प्रशासनाने ऑफिशियली या ठिकाणी माहिती दिलेली आहे. प्राप्त जे काही अर्ज आहेत, जे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत 6.5 लाख अर्ज, तर त्या अर्जांची छाननी सुरू आहेत आणि पात्र अपात्र यादी जी आहे ते बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर बघा, ह्या दिवशी तुमची आता यादी जी आहे ती लागणार आहे. कोणत्या दिवशी त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पुढे पाहूया. त्या अगोदर काही महिलांचे प्रश्न आहेत ते जे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा सपना पाटेकर ताई यांचा हा कमेंट आहे. बघा, फॉर्म सबमिट झाला पण भरल्यावर मध्ये इन पेंडिंग सबमिट असं येत आहे. बघा, सर्वांना अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आपल्याला ॲपमध्ये पाहायला मिळते, सबमिट टू पेंडिंग जे आहे ते पाहायला मिळते. तर बघा हा जो काही अर्ज आहे तुमचा सबमिट झालेला आहे, तुम्ही काळजी करायचं नाही. आत्ताच तुम्हाला माहिती वाचून दाखवलेली आहे. 6.5 लाख अर्ज जे ते नाशिकमध्ये आलेले आहेत. एकूण जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा मागील 2-3 दिवसांची जुन्या आकडेवारीनुसार 72 लाखांपेक्षा जास्त अर्ज महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. त्यामुळे काळजी करायचं नाही, महिलांनी, माता भगिनींनी काळजी करायचं नाही, तुमचे अर्ज या ठिकाणी सबमिट होत आहेत. लगेच सर्वांनी लाईक करून टाका. एकन एक अपडेट जे आहे महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेसाठीची संपूर्ण जी काय अपडेट आहे, बारीक बारीक अपडेट देखील तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केली जाते आहे. तरी सर्व महिलांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेसंदर्भाच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला दिले जातील. जशीच तुमची यादी जी आहे ती यादी जाहीर केली जाईल तशी देखील तुम्हाला अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी दररोज नवीन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला पण लाईक करून टाकायचं आहे. तर बघा या ठिकाणी जो काही प्रॉब्लेम आहे तुम्ही काळजी करायची नाही, तुमचा अर्ज जो आहे तो सबमिट झालेला आहे. पुढची बघा, पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. बघा हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. सांगा सर, एका रेशन कार्डवर 2 जावा चालेल का, मुलगी नाही आमच्या घरी. तर बघा ह्या ठिकाणी आपण मागच्या 2-3 दिवसांपूर्वी मी तुम्हाला ह्या संदर्भात देखील अपडेट दिली होती. ज्या काही महिला आहेत, ज्या महिलांच्या एका कुटुंबामध्ये जर 2 जावा असतील तर त्या महिलांना या ठिकाणी अर्ज करता येईल का, तर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः ती माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. संपूर्ण अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दिलेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण त्या ठिकाणी तुमच्या फायद्याचीच जी काही माहिती आहे ती दिली गेलेली आहे. तर हो, या ठिकाणी आपण माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार 2 ज्या जावा आहेत त्या अर्ज करू शकतात. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, तर बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे प्रियंका पाटील यांचा. बघा हा जो काही प्रश्न आहे तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे. TC 2020चा आहे, चालेल का? तर चालेल, नक्कीच चालेल. जर तुमचं वय त्या ठिकाणी 21 ते 65च्या दरम्यानमध्ये असेल, जर तुम्ही योजनेच्या नियमांमध्ये बसत असाल, 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असेल तर TC देखील तुमचा चालणार आहे. ठीक आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला जन्मदाखला अपलोड करायचा आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचा त्या ठिकाणी TC upload करायचा आहे तो देखील चालणार आहे. 2020चा TC देखील तुमचा चालणार आहे. तर सर्व महिलांसाठी या ठिकाणी आपण माहितीपूर्वक जी काय महत्त्वाची माहिती तीच या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. पुढचा प्रश्न बघा. बघा हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे प्रमिला बोडरे यांचा. हाय दादा, आधार कार्डवर जो नंबर आहे तोच टाकायचा का दुसरा दिला तर चालेल का? बघा आधार कार्डवर जो नंबर आहे तोच टाकणे तुमच्यासाठी कंपल्सरी नाही. फक्त मोबाईल नंबर असाच द्या जो चालू असेल, ज्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल तोच मोबाईल नंबर तुम्ही त्या ठिकाणी द्यायचा आहे, त्यावरून अर्ज तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. पुढचा प्रश्न बघा. बघा पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींचा कल्पना खैरनार यांचा आहे. दादा फॉर्म भरला आहे पण 15 दिवस झाले पेंडिंग नाव येत आहे, असं का? बघा काळजी करू नका, तुमचे जे काही फॉर्म आहेत ते सरकारला त्या ठिकाणी प्राप्त झाले आहेत आणि त्यानुसार बघा छाननी देखील सुरू झालेली आहे. छाननी जी आहे अर्जांची ती देखील सुरू झालेली आहे, त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. लवकरच पात्र अपात्र यादी जी आहे ती ह्या ठिकाणी जाहीर होणार आहे. आता ती बघा कधी लागेल, कोणत्या दिवशी ती यादी लागेल त्याची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी पुढे दाखवतो. बघा तर बघा, सर्व महाराष्ट्रातील माता भगिनींसाठी आनंदाची बातमी म्हणजे अशी की तुमची जी काही पात्र अपात्र लाभार्थ्यांची यादी आहे ती शनिवारी वाचून दाखवली जाणार आहे. बघा, शनिवारी तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा ग्रामस्तरीय जी काही समिती आहे ती समिती तुम्हाला शनिवारी ही जी काही यादी आहे ती वाचून दाखवणार आहे. किंवा ज्यावेळेस जी यादी आहे ती तयार केली जाईल त्यावेळेस. आता तुमच्या यादीचं काम देखील सुरू झालं आहे, ती अपडेट मी तुम्हाला दिली आहे. सर्व म्हणजे बारीक बारीक अपडेट देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जात आहेत. सर्वांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, ह्या व्हिडिओला पण लाईक करून टाका आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर पण करून टाका, म्हणजेच त्यांना देखील ही अपडेट त्या ठिकाणी मिळून जाईल. तर बघा, महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना योग्य ती माहिती प्रोव्हाइड करण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जात आहे. सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लगेचच या व्हिडिओला लाईक करून टाका. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भाची अशी जी महत्त्वाची माहिती आहे ती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.